आज आम्ही नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुकांतर्गत ग्रामपंचायत इसासनी येथील जे ग्रामपंचायत अधिकारी आहेत माननीय श्री राजेंद्रजी देशमुख साहेब हे आमच्या सोबत आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊ ते ग्रामपंचायत अधिकारी या पदावर रुजू झाल्यापासून तर आजपर्यंत गावाचा कुठला कुठला विकास त्यांच्या त्यांच्या सहकारी जे आहे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यगणच्या मार्फत सोडविण्यात आलेला आहे. त्याचप्रकारे आता जेमतेम उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा सुरू असताना काही पाणी टंचाईचा नेहमी त्या तिथे समस्या असते आणि नागरिकांना खूप पाणीची अडीअडचणी होत असते, तर तेही सुद्धा आम्ही जाणून घेऊ. जाऊया राजेंद्र देशमुख यांच्याकडे. साहेब, काय नाव आपलं?
माझं नाव राजेंद्र देशमुख, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत इसासनी.
साहेब, किती वर्ष झाले आपल्याला?
मला आता 3 वर्षे होऊन आले.
बरं. आणि या 3 वर्षामध्ये आपण आपल्या माहितीप्रमाणे गावातील जे किती वार्ड आहे साहेब गावात?
6 वार्ड आहे.
किती लोकसंख्या आहे?
लोकसंख्या 13,800 आहे, म्हणजे 2011ची.
बरं.
आणि सध्या स्थितीत जवळपास 25 ते 26 हजार लोकसंख्या आहे.
बरं साहेब, तिथे आता उन्हाळा सुरू आहे, मार्च महिना आता संपत आलेला आहे.
हो. हो.
तर साहेब मला एक सांगा, तिथे जे पाणीची काही टाकी उभारण्यात आलेली होती त्यात पाणी लोकांना सुरू झालेले आहे?
हो. नाही, कसं आहे, तिथून आपण पाणी घेऊन इसासनी, गावठाण आणि भीमनगरला पाणी देऊन आलो सध्या. पण बाकी भागात पाणी द्यायचं अजून जायचं आहे. डिस्ट्रीब्युशन लाईन पूर्ण NGP मार्फत योजना चालू आहे. डिस्ट्रीब्युशन लाईन पूर्ण व्हायची असल्यामुळे ते पाणी अजून व्हायचं आहे. ते काही आपण NGP वाल्यांना, NGPच्या ऑफिसरला भेटलो होतो, त्यांनी सांगितलं की डिस्ट्रीब्युशन आता टेस्टिंग करून आपण चालू करू.
पाईपलाईन घरोघरी झाले का पाण्यात?
काही भागात टाकायची आहे अजून.
बरं बरं. आणि शासनाची एक योजना आहे हर घर जल, त्या योजनेचा पण काही लाभ मिळतोय का नागरिकांना?
हो. आणि आता ही योजना झाल्यानंतर हर घर जल आपण प्रत्येक घरी नळ कनेक्शन देऊ.
बरं. आणि त्यांची पर्यायी व्यवस्था काय आहे मला?
आता पर्यायी व्यवस्था आपण उन्हाळ्यात तर त्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करतो.
अच्छा. आणि टँकर म्हणजे किती टँकर लागतात?
आपल्याकडे सरकारी 3 टँकर लागतात.
सरकारी
नाही, सरकार म्हणजे सरकारी 1 टँकर लागते आणि आपण ग्रामपंचायत मार्फत 2 टँकर लागतो.
बरं बरं. यावर्षी किती टँकर लागले?
अजून टँकर लावा चालू करायचे आपले.
बरं.
आपण जसं काय कशी आवश्यकता आहे त्यानुसार चालू करू.
बरं बरं. त्याच्यामध्ये किती 6 वार्ड आहे ना साहेब?
6 वार्ड आहे.
तर 6 वार्डाला म्हणजे टँकर फिरतो का पाणी?
नाही नाही, जिथे आवश्यकता आहे त्याच वार्डात आपण.
कुठले कुठे म्हणजे गरज आहे सध्या?
सध्या गरज म्हणजे भीमनगर, बहुजन नगर, पंचशील नगर.
पंचशील नगर. आणि आता यांनी पाणी टंचाई म्हणजे टँकर लावल्यानंतर अपुरी राहणार नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, आता कसं आहे, पूर्ण तर आपण करू नाही शकत, पण जेवढी व्यवस्था आपल्याकडनं होते तेवढी आपण करतो.
बरं. बरं बरं. साहेब, आता काही विकास झाले आहेत का गावाला जे तुमच्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये, समजा 25-15 अंतर्गत जी योजना आहे शासनाची, काय काय बांधकाम तिथे करण्यात आले?
नाही. आपण 25-15 अंतर्गत सिमेंट रोड बांधकाम केले आहे. त्याच्यानंतर नागरिक
साईवाडाला.
साई वाढ
बरं बरं. आणि सिमेंट नाली बांधकाम.
नाली बांधकाम आहे. त्याच्यानंतर आपण नागरिक सुविधा अंतर्गत सिमेंट रोड आणि समाज मंदिरला वाल कंपाऊंड असे विविध प्रकारचे बांधकाम केलेले आहे.
अच्छा. बरं बरं. आणि काही प्रस्तावित आहे का कामे आता?
प्रस्तावित आपण केलेलं आहे कामं, पण अजून मंजुरी यायची आहे.
बरं. 15 वित्त आयोगामधून कुठले कुठले कामं झाले?
15 वित्त आयोगा अंतर्गत आपण नाल्या बांधकाम केलेले आहे. त्याच्यानंतर पाण्याचे RO water set बनवलेले आहे.
बरं. आणि कुठली जे मुद्रांक शुल्क वगैरे काही?
मुद्रांक शुल्क आपल्याला जास्त येत नाही आहे.
बरं.
मागच्या वर्षी आपल्याला 13 ते 14 लाखच रुपये आले होते.
बरं.
त्या अंतर्गत आपण सामान्य फंडाअंतर्गत सिमेंट रोड आणि हे बांधकाम करतो.
बरं. सर, आपले ग्रामपंचायतची जी करवसुली आहे किती टक्के आहे, म्हणजे वसुलीचं प्रमाण किती आहे?
आता सध्याच्या स्थितीत आपलं वसुलीचं प्रमाण 68 ते 69% आहे.
अच्छा. लोक परिपूर्ण म्हणजे देतात का कर वसुली, कर होतात का ते?
नाही, देतात लोक, काही काहीचे थकीत आहे.
मग ते थकीत असल्यावर कुठली शासकीय कारवाई होते का तुमच्याकडनं?
शासकीय कारवाई आपण जसं दवंडीद्वारे त्यांना कळवतो, त्याच्यानंतर मागणी बिल देतो.
हा हा. अच्छा. आणि काही अतिक्रमणच्या बहुतांश तिथे अनेक वर्षापासून अतिक्रमण लोक आहेत, त्यांच्याबद्दल तुमची पाऊल काय?
आता ते कसं आहे, अतिक्रमण भरपूर दिवसाचे आहे ते, जवळपास 30-35 वर्षापासून अतिक्रमण चालू आहे, ते अतिक्रमण झालेलं आहे.
हा हा. हा.
त्यामुळे आता शासनामार्फत जे होईल ते करून.
हो. ग्रामपंचायतला काही आहेत ना शासनाचे डायरेक्शन, ते अतिक्रमण थांबले पाहिजे, तर ते प्रयत्न काय केला?
हो, तर आपण त्याच्यासाठी नोटीस वगैरे आपण इश्यू करतो त्यांना.
बरं. आणि ते नोटीस दिल्यानंतरही ते अतिक्रमण वाढतच आहे, तर असं त्याच्यावर म्हणजे सक्त पाऊल असायला पाहिजे अशी काही माहिती आहे का?
हो, आपण आता तहसीलदार मार्फत आपण काही ना काही त्याच्यावर कारवाई करू.
बरं बरं. काही अवैध बोरवेल धारक लोक आहे सर, पटेल म्हणून, नाही, एक छोटा छोटा वो नाही बोलतात, असा एक ग्रस्त आहे सर, म्हणजे भीमनगर वार्ड क्रमांक 4ला तर कारवाई चालू आहे.
तो विषय नाही, नाही, त्याच्यावर हा, त्यावर कारवाई चालू आहे.
त्यांच्यावर अनेक नोटीस दिल्या आहे.
हो.
मागील तुमच्या आधी जे ग्राम ग्रामविकास अधिकारी होते, निमजे होते आणि तात्पुरते लांजेवारजी आले होते, त्यांनी नोटीस दिली, त्याची माहिती सगळ्यांकडे दिलेली आहे, पण त्याच्यावर अद्याप कारवाई झाली नाही.
हो, दिले. हं, हं. हो हो. नाही, आता समोर कारवाई करू आपण.
कारवाई करणार भरपूर वेळ झाला, तर कारवाईची काय म्हणजे?
नाही नाही, चालू आहे आता कारवाई, आपल्या शासकीय स्तरावर कारवाई चालू आहे.
बरं बरं. आणि काही म्हणजे करधारकांना जे कर लावण्यात आले होते त्यांच्याकडनं काही नियम आणि अटी लिहून घेतल्या होता स्टॅम्प पेपरवर की त्यांनी जर त्यांची चुका केली म्हणजे काही टर्म्स कंडिशनमध्ये तर त्यांचे कर म्हणजे रद्द करण्यात येईल, तर ते त्याबद्दल तुमची पाऊल काही करण्यात आली आहे का?
हं. हो हो हो. हं, हं. हो, तर नाही, आता सध्या आपण ते त्यांनी जर हे केलं असेल तर आपण त्याच्यावर कारवाई करू.
बरं बरं. अटी आणि नियमचा म्हणजे उल्लंघन झाला असेल त्याच्यावर कारवाई होईल.
पालन झालं असेल तर आपण त्याच्यावर कारवाई करू.
बरं. तर वेळोवेळी कार्यक्रम राबवत असतात अनेक आमदार साहेब तिथे आणि सरपंच, उपसरपंच, सगळे ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्यगण यांचा तुमच्या कामात सहकार्य मिळतं का?
हो, सर्वांचं आपल्याला सहकार्य आहे ना.
आहे ना.
आहे.
आणि ग्रामसभा वगैरे होत असते सर वेळेवर?
हो
तहकूब झाली तर पुन्हा घेतात वेळेवर?
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. आणखी काही तुम्हाला त्रास आहे का तिथे समाजकंटकांचा, काही जे अवैध मीडिया धारक आहेत ते त्यांचा काही तुम्हाला त्रास आहे का?
नाही नाही, असं काही नाही.
सगळ्यांचा सहकार्य आहे.
सहकार्य.
अच्छा अच्छा. काही एक तलावचा विषय झालेला होता सर मागे, तर तलावाच्या म्हणजे खोलीकरणचा वगैरे पण भरपूर वेळ झालेला आहे.
हं, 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 हं.
काही काही लोक तिथे अतिक्रमण लावत आहेत, तर त्याची काही तक्रार झाली आहे जिल्हा अधिकारी कार्यालयात?
हो, तर आपण त्यांना नोटीस इश्यू केली आहे, तहसीलदारामार्फत त्यांच्यावर कारवाई सुरू आहे.
कारवाई सुरू आहे. दिलेली आहे गावाच्या विकास कामाचा आणि त्यांनी सांगितले आहे की अनेक विकास झालेले आहेत, परंतु काही प्रलंबित आहेत. काही म्हणजे बहुतांश अतिक्रमण परिसर असल्याने काही सर्व लोकांनी म्हणजे तहसीलदार, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यगण जर पुढाकार घेतला तर तो अतिक्रमणच्या विषयी पण साध्य होऊ शकतो, पण तसं होताना दिसत नाही आहे. आणि त्याचप्रकारे अवैध बोरवेल धारक पण काही आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि कारवाई करून त्यांची काही अवैध बोरवेल बंद करण्याचा पण त्यांनी सांगितलेलं आहे आणि काही प्रलंबित कारवाई आहे त्याबद्दल ठोस पाऊल उचलण्याचा सुद्धा ग्रामपंचायत अधिकारी राजेंद्र देशमुख यांनी आज आम्हाला माहिती दिलेली आहे. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL सोबत आणि सर्व नागरिकांनी या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून सबस्क्राईब करावं. धन्यवाद.